इकडे जाऊ तिकडे जाऊ, पण कोणीच ठरलं नाही, म्हणजे प्लॅनिंगच झाली नाही. तर कशामुळे होत नाही विक्की, म्हणजे सगळेजण असे का जमत नाही?
प्लॅन असं होत नाही की जो तो ज्याच्या ज्याच्या सासरी जाऊन बसलेला असतो.
आज पुन्हा बोर्डेला जायचा प्रसंग आलेला आहे. सगळ्यात आधी इथे जाणार आहे बाबड्या फाट्याला, बाबड्या फाट्याहून शिरपूर आणि शिरपूरहून बोराडी जायचं होतं का नाही होते मला माहीत नाही, पण बघू आता संदेशला भेटून, म्हणजे आमचा लहानपणीचे मित्र आहे सगळेजण, तर विक्कीला भेटू, त्याच्यानंतर आम्ही डिसाईड करू काय प्लॅन आहे. तिथे हर्षल आणि पंकज येणार आहेत, त्याच्यानुसार त्यांना भेटून पुढचं डिसाईड करू. ठीक आहे, अशा प्रकारचा प्लॅन ठरलेला आहे. आणि इकडे पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता तिकडं एवढ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय इथे. इथे 40,000च्या चौफुलीला आलो ना, ढिगभर गाड्या इकडे तिकडे जातात, कोणती बी ट्रक देखो काय बी देखो. आणि दिवाळी ना कारभार मा एवढी गर्दी सुटत चालली आता तर हिंग नाशिक हो, पुणा हो, मुंबईत हिंग तर हाव चौक मा दुनियाभरनी गर्दी राहत. साला निघो साला अर्धा तास पहिले गाय गाय मा तेवढा मा टाईम होई जास्त आणि आपण पोचतच नाही टाईमवर. हाव 40 चौफुलीन पाहिजे तुमले तर माहितीच हो आडे काय गर्दी राहस. मग गाडीमध्ये पटापट पेट्रोल भरून घेतला भाऊंना, जसा पेट्रोल भरा निघालो मग काय शिरपूर आलं, मग त्याच जुन्या आठवणी, त्याच गोष्टी, ते शिरपूरचं बसस्टँड, सगळ्या गोष्टी आठवल्या मस्तपैकी. शिरपूरमध्ये येऊन खूप दिवस झालेले होते, कारण की कायम बोराडीला राहायचो तेव्हा कंटिन्यू येत राहायचो. मग काय गुजराती कॉम्प्लेक्स दिसलं, याच ठिकाणी बोराडीच्या गाड्या लागायच्या. बोर्डेला जाण्याआधी हर्षलच्या घरी आलेलो होतो आणि हर्षलच्या घरी आल्यानंतर ती मागच्या वर्षीची एक आठवण आली. आम्ही मुंगेवाली टीव्ही समोरच आहे, मुंगेवाली टीव्ही ती बघितली होती आम्ही, आठवलं का तुला? असं झालं होतं प्रकार. त्याच्यावर आम्ही एक व्हिडिओ पण बनवला होता रील्सचा, की आमच्या जुन्या आठवणी झाल्या होत्या. म्हटलं आमच्या घरी पण तशी टीव्ही होती, तो प्रसंग झाला होता. आणि ह्या वेळेस मागच्या वेळेस माझ्यासोबत आमचा पंकज होता, त्यावेळेस अजून आमचा एक मित्र आहे संदेश, त्याला आम्ही विक्की म्हणायचो. कसं वाटतं विक्की तुला आज हर्षलच्या घरी किती दिवसानंतर आल्यानंतर?
कमीत कमी 15 वर्षापासून आमची भेट नव्हती, फक्त फोनवर बोलणं झालेलं होतं. आणि 5 वर्षापूर्वी किंवा 7 वर्षापूर्वी आम्ही इथे आलो होतो, तरी पण आशीर्वाद हॉस्पिटलच्या रस्त्याने आम्ही इथपर्यंत पोहोचलो Without map.
हा, विदाऊट मॅपने.
आम्ही हर्षलला अर्धा तास पूर्वी सांगितलं की आम्हाला मॅप पाठवा, इथे आल्यानंतर तो आम्हाला सेंड करतोय.
मॅप
आम्हाला त्यातल्या त्यात तरी तरी मॅप पोहोचलेला नाहीये, पण आम्ही त्याच्या घरी लगेच पोहोचलो विदाउट मॅप.
तरी पोहोचला नाही मॅप, तरी मॅप.
तर 5 वर्ष अर्धा तास आधी सांगितलं होतं तुला.
अर्धा तास आधी का? आशीर्वादला आल्यावर पाठवलं टाकवर लाईव्ह शेअर.
आणि हा झाला मित्र मित्रांचा विषय. याच्या पलीकडे जाऊन एक महत्वाचा विषय, आम्ही जेव्हा लहान होतो तिसरी चौथीमध्ये, तेव्हा आम्ही हर्षलच्या घरी जायचो. कारण की आता इथे हर्षलच्या घरी आल्यामुळे हर्षलच्याच आईची आणि पप्पांची आम्ही स्टोरी सांगतोय. त्यांच्या घरी जाऊन म्हणजे जे आम्ही खाल्लं होतं त्याला काय म्हणत होतं चालूच?
आम्ही त्यावेळेस ना 4 वर्षाचे असताना हर्षलची आई त्यांनी आम्हाला उपमा खाऊ घातला होता, ते मला लक्षात येत नव्हतं, तर त्याला उकळपेंडी म्हणतात.
हा, 4-5 वर्षाचे, त्याला काय म्हणत होते? हा, उकळपेंडी.
हे आज मला कळालं 2000 कितीची गोष्ट असेल, 2 97-98ची गोष्ट असेल, 97-98ची गोष्ट असेल.
हा, हा, याच्यावर एक कमेंट पास करायची आहे मला, एकच कमेंट पास करायची. म्हणजे किती म्हणजे बोर्डीमध्ये आम्ही तिथे शिकलो, त्याच्यानंतर 10, 15, 20 वर्षानंतर एवढे मोठे झालो तरी आम्ही म्हणजे मागेच आहोत. आता आम्हाला उकडपेंडी शब्द कळला,
आता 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 का आला, आम्ही आता पण त्याला उपमाच म्हणतोय आणि त्यावेळेस लक्षात होतं की ते उकळपेंडी.
म्हणून गावाकडे येत राहायचं, वेगवेगळे शब्द माहिती पडतात मित्रांनो. आता पुढची महत्वाची गोष्ट, मावशी काय वाटतं, म्हणजे एवढ्या वर्षानंतर आम्ही तुम्हाला भेटतो, म्हणजे एवढे लहानपणीचे मित्र सुद्धा आज इतके वर्षानंतर पण त्याच गप्पा मारतोय, तेच प्रेम आहे, तर काय वाटतं तुम्हाला, असंच प्रेम आमच्यामध्ये राहा.
तुम्हाला भेटून जास्त आनंद झाला बुवा. लहानपणाच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या.
आणि मावशी, तुम्ही बोर्डीपासून जी जर्नी बघितली हर्षलची, आमची बोर्डीला शिकलो एका खेड्या गावामधनं, आणि आज पुण्यामध्ये तुमचा मुलगा, तुमची मुलगी आज शिक्षिका, हे सर्व बघून तुम्हाला कसं वाटतं?
मला खूपच आनंद होतो तुम्हा सगळ्यांना बघून. मुलीला, मुलाला, त्याच्या मित्रांना, सगळ्यांना पाहून आनंदच वाटतोय.
आणि आम्हालाही आनंद आहे की तुम्ही आमच्यासाठी लहानाचं मोठं आणि चांगले संस्कार दिले, मुलांना चांगला घडवलं. आमच्याही आई वडिलांनी तेवढेच मेहनत केली जेवढे तुम्ही केले, जेवढे दादाच्या वडिलांनी केले, आणि आम्ही पण आमच्या मुलांसाठी तेवढीच मेहनत करणार आहोत.
हा
समाजासाठी आम्ही एकच आदर्श ठेवणार आहोत की आमच्या आई वडिलांनी आम्हाला चांगलं शिकवलं, तुम्ही पण चांगल्या लेवलला, चांगल्या पोजला मुलांना शिकवा, अशी सर्वांना या ब्लॉग थ्रू आम्ही विनंती करतो.
हा, आणि महत्वाचं म्हणजे हे फक्त हर्षलच्याच आईला भेटलेलो आहे. आता आम्ही ज्या व्यक्तीला दाखवणार आहेत, म्हणजे ते म्हणतात ना की आई वडील त्यांनी खूप कष्ट केलेलं असतं. माझे जरी आई वडील टीचर असले, प्रत्येक शिक्षकाचा मुलगाच काहीतरी जॉबवाला भेटतो हे तसं नसतं. त्याच्यासाठी त्यांच्या आई वडिलांचं कर्म पण चांगलं असतं. म्हणजे माझ्या आई वडिलांचं कर्म चांगलं असेल म्हणून मी चांगला बनलो, याच्या आई वडिलांचं चांगलं कर्म असेल, त्यांनी कष्ट केलं मेडिकल टाकून, तेव्हा त्यांना हे सगळं बघायला भेटलं. आणि हर्षलच्या आई वडिलांनाही बोराडीमध्ये म्हणजे मावशीन त्या अंगणवाडीमध्ये शिकवायच्या. माझ्या आईने आता स्टोरी सांगितली, आम्ही गप्पा मारत होतो, आणि काका ते पण आहे ना संस्थेमध्ये काम करत होते, तिथून सगळं कष्ट केलं म्हणून त्यांच्या आज तिघी मुलं, म्हणजे तिघी मुलं म्हणण्यामागचा अर्थ असा आहे, जावई ही मुलगाच्या जागेवर आहे आणि ते पण शिक्षक आहेत, मुलगीही शिक्षिका आहे, गव्हर्नमेंट सर्वंट, आणि मुलगा सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये चांगल्या पोस्टला आहे. काय पाहिजे पुण्याला? आणि आज आता काकांशी बोलू, एवढं सगळं मत सांगितल्यानंतर काय वाटतं काका तुम्हाला?
मला असं वाटतं की याची जी मैत्री आहे ती बांधकामाचे 2-3 प्रकार असतात.
हा हा
एक कच्च्या गारा रद्द्याचं बांधकाम, दुसरं लोड बेरिंगचं, हे दोन्ही आता कालबाह्य झाले.
हा, मातीचं बांधकाम, बरोबर,
तिसरं RCC बांधकाम. यांची मैत्री पाहून यांची जी मैत्री आहे ती बालपणाची ती RCC मैत्री असते. अशीच मैत्री मी पण जपतो आणि माझी मुलं आणि त्यांचे मित्र सुद्धा ती अशीच मैत्री जपतात. ते पाहून मला खूप आनंद वाटला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून मलाही खूप त्याच्यामुळे खूप त्यांचं मी कौतुक करतो आणि मलाही खूप आनंद वाटला आहे, असं मी या यावेळी सांगतो.
व्लॉग थ्रू. म्हणजे बघा मी किती लकी आहे, हर्षल किती लकी आहे आणि विकी किती लकी आहे की आम्हाला आई वडील म्हणजे आई वडिलांसारखेच मावशी काका प्रत्येकाचे भेटले आहेत, म्हणून आज आम्हाला चांगलं मार्गदर्शन भेटत असतं आणि आम्ही सर्वजण या पोझिशनला आहोत मित्रांनो. याचं सर्व क्रेडिट जातं आई वडिलांना आणि हे सर्व मित्रांच्या आई वडिलांना.
हे जे माझ्याजवळ उभे असलेले सहकारी आहेत, हे खरं तर बघायला गेले तर कोणी भाचा, कोणी पुतण्या, कोणी लहान भाऊ. बोराडीमधनं शिक्षण घेऊन कुठेतरी उच्च पदावर जाणे आणि अभिमानाने आमच्यासारख्याला परत भेटायला येणे हा आमच्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे.
शिरपूरला आलो या संदेशमुळे आणि ह्या भाऊने सांगितलं हा रस्ता खराब आहे आणि निमझरीच्या मार्गाने जायचं होतं आम्हाला, पण मधमाच आमना प्रमोद भाऊना फोन होना, त्याला बघण्याची भेटण्याची खूप उत्सुकता होती. त्याच्यानंतर गंमत अशी झाली, मग पेट्रोल पंपावर गेलो आम्ही भाऊला भेटायला आणि भाऊने डील केली होती की भाऊ काही टेन्शन घेऊ नको, म्हणजे 2000 ना पेट्रोल भरू, पण भाऊने 4000 ना पेट्रोल भरा, त्याच्यामुळे आम्ही खूप हॅपी आहेत.
गाडी फुल होऊन गेली.
हा, गाडी फुल झाली होती 4500 मध्ये आणि त्याचे आम्ही आभारी आहे. न सांगता त्याने आपसूक भरली ती गोष्ट.
तसं ऑलरेडी 5000चं पेट्रोल ऑलरेडी गाडीमध्ये होतं.
गाडीमध्ये होतं तरी सुद्धा भरलं 4500.
खाली वाहून गेली.
ओव्हरफ्लो करणार पण पेट्रोल भरणार, पण सॉरी सॉरी डिझेल गाडी.
हा, पेट्रोल भरणार रे वा, डिझेल यार, काय माणूस हा. आणि जाऊ दे प्रमोद, हे सगळं काही खरं आहे.
म्हणजे खोटं आहे का खरं आहे? म्हणजे आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना या गोष्टी खऱ्या पटायला पाहिजे, असंच काहीतरी बोला.
व्ह्युअर्सला माहिती आहे कॉमेडी म्हणून बोलतात, तो मुद्दा नाहीये. आता प्रमोद
पेट्रोल आणि डिझेल आम्ही मिक्स मध्ये टाकलंय. आता पेट्रोलचं म्हणजे हायब्रिड आहे आमची गाडी.
जास्त सिरियस घेऊ नका, आमले का येडा समजू नका, पेट्रोल डिझेल सेपरेट सेपरेट राहा. पण माझं काय म्हणणं आहे प्रमोद भाऊ, तुला काय वाटतं, सगळे आपले मित्र भेटले जुने, दर मागच्या वर्षी सुद्धा आम्ही भेटलो होतो, तर तुला काय वाटतं ह्या वेळेस कोण कोण येणार आहे आणि तू कशी प्लॅनिंग केली?
बरोबर बरोबर. हो, ह्या वेळेला तर जवळजवळ 70% मागच्या वेळेला जेवढे होते तेवढे आहेतच, एक दोन सोडून. काही निमित्त त्यांना अडचण आली असेल म्हणून ते काय आले नाही. ज्याच्या त्याच्या अडचणी असू शकतात भाऊ, पण आहेत तेवढे अवेलेबल होऊन आम्ही दरवर्षी एकत्र येऊन जातो सगळे.
बरोबर.
हा हा या हा.
दिवाळीला चांगला प्लॅन ठरतो.
अरे हर्षल कुठे?
कुठे
हर्षल मागच्या
डिकीत
हर्षल दिसत नाही.
वर्षी नव्हता आमच्या बरोबर, हर्षल या वर्षी आलेला आहे आणि तो एक डोर डॉक्टर बी
अरे गुरांचे डॉक्टर असतात ते.
हा, तेच तेच.
मागच्या वर्षी होतो मी, पण जरासं मागे
हा,
तू का असतोय?
पुढे होतो.
अरे मी याच्यासाठी बोलतोय, म्हणजे याचा अर्थ माणसांच्या डॉक्टरला पण माणसांचा डॉक्टर नाही म्हणत, डॉक्टर म्हणतो.
हा, मग आता
मग त्याच्या वडील जर गुरांचे असतील किंवा ढोरांचे असतील तर ते डॉक्टर म्हणा ना तुम्ही, डॉक्टर संबोधा.
बरोबर, ते डॉक्टरच आहेत. हा, मला पण तेच म्हणायचंय.
त्यांचं.
प्लॅन केला होता फिरायला जाण्याचा, पोरांनी फक्त पैसे प्लॅनिंग आखला इकडे जाऊ तिकडे जाऊ, पण कोणीच ठरलं नाही, म्हणजे प्लॅनिंगच झाली नाही. तर कशामुळे होत नाही विक्की, म्हणजे सगळेजणांशी का जमत नाही?
प्लॅन असं होत नाही की जो तो ज्याच्या ज्याच्या सासरी जाऊन बसलेला असतो.
गावाला नाही तर सासरे 3-3 4-4 दिवस राहतात.
हा.
3-3 4-4 दिवस. आणि स्पेशली हा प्रशांत 3 दिवसापासून सासरी जाऊन बसलेला होता आणि प्रमोद आजच आला आणि हा हा लपलेला हा बघा, हा
हा. व्हिडिओ. हा, मी एका महिनाभरापासून माझ्या सासरवाडीला होतो, त्यात काही विषय नाही.
हा.
विषय नाहीये. आणि मी स्वतः 4 दिवसाच्या सुट्टीमध्ये फक्त अर्धा दिवस सासरी होतो आणि 3 दिवसापासून यांच्या मागे फिरतोय,
सासरवाडीवर अपडाऊन करत होतो.
एक मिनिट मला बोलायचं.
चला फिरायला चला.
मला हा चान्स भेटत असेल घरजावई बनणार, त्याने बनावं खुशाल, ठीक आहे. संदेश बनला घरजावाई, त्याच्यात काय चुकीचं नाहीये.
लोकांना माहिती मी बनलेलो आहे असं.
अरे त्याने बरोबर पॉईंट तोच घेतलाय, म्हणजे कमेंट बरोबर त्याला येतील,
कमेंट बरोबर त्याला
हा.
आपल्याला येणार नाही.
मग तो काही कसं तो का फेमस हो.
हा, त्याच्यावर देणार संदेश.
नाही नाही, असा काढतो ना फक्त छोटा, असं काही बी नको बोलू व्हिडिओ मध्ये.
नॉनव्हेज कोणतंच नसतं ना रे, व्हेज.
ते मागणार
पिलेला आहे तू पण.
काय असं वाटत तुझं लई दारू पिलेली आहे.
ए आनंद,
जे भेट नाही ना ते जातो.
ए, बोला काहीतरी रे.
काय बोलणार आहे?
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे बाबा, थांबले, जवळ आहे.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
शिवाजी महाराज की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय श्रीराम.
जय श्रीराम.